नमस्कार मित्रांनो, देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणजेच मुंबई महानगरपालिका बीएमसी, जिथे सत्ता मिळवणं म्हणजे राज्याचं अर्ध मैदान मारण्यासारखं असतं. पण दोन हजार छव्वीसच्या किंवा सध्याच्या संदर्भातील निवडणुकांनंतर मुंबईत एक विचित्र पेच निर्माण झाला आहे. भाजपने सर्वाधिक जागा जिंकल्या आहेत, पण शिंदेंच्या शिवसेनेशिवाय ते पुढे जाऊ शकत नाहीत. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी कडवी झुंज दिली आहे. पण ट्विस्ट असा आहे की बहुमत असूनही महायुतीला अद्याप महापौर ठरवता आलेला नाही. नगरसेवक हॉटेलमध्ये का बंद आहेत आणि महापौर ठरवण्यासाठी लॉटरी का लागते? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या राजकीय नाट्याचा पर्दाफाश करणार आहोत. निवडणुकीचा निकाल. आधी समजून घेऊया आकड्यांचा खेळ. एकूण दोनशे सत्तावीस जागांच्या बीएमसीमध्ये मॅजिक फिगर आहे एकशे चौदा. भाजप अठ्ठ्याऐंशी जागा, सर्वात मोठा पक्ष. एकनाथ शिंदेंची शिवसेना एकोणतीस जागा, ठाकरेंची शिवसेना पासष्ट जागा, काँग्रेस चोवीस जागा, मनसे सहा जागा, इतर I M I am, Rashtrawadi दहा बारा जागा. भाजपा आणि शिंदे गटाकडे मिळून एकशे अठरा जागा आहेत, म्हणजे बहुमत तर आहे, पण तरीही दिल्लीपासून गल्लीपर्यंत चर्चा आहे की महापौर नक्की कोणाचा होणार? कारण शिंदेंच्या नगरसेवकांना चक्क पंचतारांकित हॉटेलमध्ये हलवण्यात आलं आहे. फोडाफोडीची भीती की सत्तेत वाटा मिळवण्यासाठीचं बार्गेनिंग? महायुतीमधील तणाव आणि हॉटेल पॉलिटिक्स. एक महत्त्वाची घटना घडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या एकोणतीस नगरसेवकांना मुंबईतील एका हॉटेलमध्ये ठेवलं. अधिकृत कारण दिलं गेलं की नगरसेवकांना मार्गदर्शन करायचं आहे. पण राजकीय विश्लेषक विजय चोरमारे म्हणतात की हे शिंदेंचं शक्तीप्रदर्शन आहे. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलावलेल्या बैठकीला शिंदेंनी दांडी मारली होती. इथूनच वादाची ठिणगी पडली. संजय राऊतांनी तर थेट हल्लाबोल केलाय की शिंदे जयचंद झाले नसते तर भाजपचा महापौर कधीच झाला नसता. पण भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम ठाम आहेत. ते म्हणतात की महापौर महायुतीचाच, हिंदू आणि मराठीच असेल. पण प्रश्न उरतोच तो भाजपचा की शिंदेंचा? महापौर निवड प्रक्रियेतील कायदेशीर अडथळा. वळूया तांत्रिक मुद्द्याकडे. बहुमत असूनही महापौर का निवडला जात नाहीये? याला कारण आहे आरक्षण लॉटरी. मुंबईचा महापौर कोण होईल हे फक्त आकडे ठरवत नाहीत, तर राज्याचा नगरविकास विभाग काढणारी लॉटरी ठरवते. रोटेशन पद्धत. चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार महापौरपद आळीपाळीने अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी, ओबीसी आणि महिलांसाठी राखीव असते. ही लॉटरी पूर्णतः पारदर्शक असते. जोपर्यंत प्रवर्ग जाहीर होत नाही तोपर्यंत कोणताही पक्ष आपल्या उमेदवाराचे नाव जाहीर करू शकत नाही. विलंब का? यावेळी निवडणुकांपूर्वी हे आरक्षण जाहीर झालं नव्हतं. आता बावीस जानेवारीच्या सुमारास ही लॉटरी निघण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे आणि विरोधकांची रणनीती.
पंचवीस वर्षांची सत्ता गमावल्यानंतरही उद्धव ठाकरे खचलेले नाहीत. पासष्ट जागा जिंकून त्यांनी हे सिद्ध केलंय की मुंबईत ठाकरे ब्रँड अजूनही टिकून आहे. त्यांनी म्हटले की जनतेचा विश्वास आमच्यावर आहे. दुसरीकडे विरोधकांकडे एकशे पाच एकशे सहा नगरसेवक आहेत. त्यांना आशा आहे की जर महायुतीत बिघाडी झाली तर काहीतरी चमत्कार होऊ शकतो, पण सध्या तरी महायुतीचं पारडं जड आहे. सत्तेचा वाटा. आता चर्चा सुरू आहे बार्गेनिंगची. शिंदे गट अडीच वर्षांसाठी महापौर मागेल का, की त्यांना महत्वाची पदे देऊन भाजप आपला महापौर बसवेल? देवेंद्र फडणवीस सध्या दावोस दौऱ्यावर आहेत. ते परतल्यानंतरच यावर अंतिम शिक्कामोर्तब होईल. पण एक गोष्ट नक्की, मुंबई महापालिकेचा हा लढा फक्त खुर्चीसाठी नाही, तर मुंबईवर कोणाचं वर्चस्व राहणार यासाठी आहे. मित्रांनो, मुंबई महापालिकेचा हा तिढा बावीस जानेवारी नंतरच सुटण्याची शक्यता आहे. जोपर्यंत लॉटरी निघत नाही आणि आरक्षण जाहीर होत नाही, तोपर्यंत हॉटेल पॉलिटिक्स आणि बार्गेनिंग सुरूच राहणार. तुम्हाला काय वाटतं, मुंबईचा पुढचा महापौर भाजपचा असावा की शिवसेनेचा, शिंदे गट? आणि ठाकरे गट पुन्हा कमबॅक करू शकेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सखोल राजकीय विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.